शाहूवाडी तालुक्यात सत्यशोधक पद्धतीनं विवाह सोहळा पार पडला. शेकापचे नेते भाई भारत पाटील यांचा मुलगा ॲडव्होकेट प्रणवादित्य आणि ॲडव्होकेट तनुजा यांच्या विवाह सोहळ्याप्रसंगी धार्मिक विधींना बगल देण्यात आली. निष्ठा, समता आणि सामाजिक कार्याची शपथ घेऊन पार पडलेल्या या सत्यशोधक पद्धतीच्या विवाह सोहळ्याची चर्चा शाहूवाडी तालुक्यात होतीये. स्त्री पुरुष समतेचा विचार रुजवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या ॲडव्होकेट प्रणवादित्य आणि ॲडव्होकेट तनुजा यांचा विवाह सत्यशोधक पद्धतीनं पार पडला. पारंपरिक पद्धत आणि धार्मिक विधीला या विवाह सोहळ्यात पूर्णपणे बगल देण्यात आली. निसर्ग देवतांची पूजा करून विवाह पार पडला. यावेळी वधूवरांनी एकमेकांशी निष्ठेनं आणि समतेनं वागण्याची तसंच सामाजिक कार्यात अग्रेसर राहण्याची प्रतिज्ञा केली. अक्षताऐवजी वधूवरांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. महात्मा फुलेंनी घालून दिलेल्या सत्यशोधक तत्वानुसार हा विवाह सोहळा पार पडला. प्रणवादित्य हा शेकापचे ज्येष्ठ नेते भाई भारत पाटील यांचा मुलगा आहे. सत्यशोधक समाजाचा विचार आणि परंपरेचा अनुभव या निमित्तानं शाहूवाडी वासियांना अनुभवता आला. या विवाह सोहळ्याला प्राचार्य टी एस पाटील, शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार सत्यजित पाटील, हुतात्मा संकुलाचे नेते गौरव नायकवडी, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, रणजितसिंह नाईक यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.